नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चालू घडामोडीवरील पंच काही प्रश्न, अतिशय महत्त्वाचे प्रश्न उत्तरे. आज आहे तारीख वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे महत्त्वाचे जे क्वेश्चन आहेत ते आपण पाहणार आहोत. तसेच मध्येच तुम्हाला एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुणीही मध्येच सोडू नका, तुम्हाला तो ट्विस्ट पाहायला मिळणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण पाहूया व्हिडिओ प्रश्न. पहिला प्रश्न बघूया. चला, पहिला प्रश्न काय आहे बघा, युनिव्हर्सल चिल्ड्रन्स डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? युनिव्हर्सल चिल्ड्रन्स डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, वीस नोव्हेंबर. चला थोडक्यात आपण याच्याबद्दल पॉईंट बघूया. चला तर लिहून घ्या. चला काय पॉईंट, you एनने एकोणीसशे चोपन्नमध्ये घोषित केलेला हा दिवस आहे. काय आहे? यू एनने एकोणीसशे चोपन्नमध्ये हा घोषित केलेला दिवस आहे. कोणता? वीस नोव्हेंबर. मुलांच्या हक्काचे संरक्षण, शिक्षण, आरोग्य यावर भर दिला आहे या दिवसामधून. युनिसेफ या दिवशी अहवाल प्रकाशित युनिसेफचा या दिवशी अहवाल प्रकाशित होत असतो. हे पॉईंट तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. आपला दुसरा प्रश्न आहे, युनिव्हर्सल चिल्ड्रन्स डे चे मुख्य उद्दिष्ट काय आहे? आजचा आज महत्त्वाचा पॉईंट काय आहे आपल्या न्यूजमधला, तर युनिव्हर्सल चिल्ड्रन्स डे. चिल्ड्रन्स डेबद्दल सर्व मुद्दे ह्यामध्ये आपण घेणार आहोत, त्याबद्दल तुम्हाला सगळे पॉईंट लिहून घ्यायचे आहेत. चिल्ड्रन्स डे टाकायचं, त्याच्यापुढे सगळे पॉईंट, महत्त्व महत्त्वाचे पॉईंट, कारण हे करंटमधलं असल्यामुळे ह्याच्यावर प्रश्न विचारण्याची दाट शक्यता असते. चला काय आहेत ऑप्शन? पर्यावरण संवर्धन, मुलांचे हक्क व कल्याण, तंत्रज्ञान प्रगती, औद्योगिक वाढ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुलांचे हक्क व कल्याण. चला आपण बघूया याचे थोडक्यात पॉईंट. हे तुम्ही लिहून घ्यायचे. चाइल्ड राईट्स कन्व्हेन्शन म्हणजे सी आर सीशी संबंधित आहे. कशाची? सी आर सीशी संबंधित आहे. बालसुरक्षा, शिक्षण, पोषण प्राधान्य याच्या थ्रू युनिव्हर्सल चाइल्ड डेचे मुख्य उद्दिष्ट तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. काय काय आहेत? चाइल्ड राईट कन्व्हेन्शन म्हणजे सी आर सीशी संबंधित आहे. बालसुरक्षा, शिक्षण आणि पोषण ह्याचं उद्दिष्ट आहे. जगातील बालहक्क उल्लंघन कमी करण्यासाठी ही मोहीम सुरू केलेली आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया.
आपला तिसरा प्रश्न आहे काय आहे बघा, आफ्रिका आफ्रिका इंडस्ट्रियलायझेशन डे हा साजरा का साजरा केला जातो? कृषी विकासासाठी, आफ्रिकेतील औद्योगिकरण पुढे नेण्यासाठी, व्यापार वाढवण्यासाठी, वैद्यकीय संशोधनासाठी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आफ्रिकेतील औद्योगिकरण पुढे नेण्यासाठी. याचे पॉईंट बघा लक्षात काय ठेवायचे, तर तुम्ही लिहून घ्यायचे. U N I D ओची पुढाकार ची पुढाकार घेऊन ही औद्योगिकरण वाढवायचं आहे. औद्योगिक गुंतवणूक व रोजगार निर्मिती, दारिद्र्य कमून कमी करून आर्थिक प्रगती साधणे ह्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. आपला चौथा प्रश्न आहे, युनिसेफचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहेत जिनिव्हा, नवी दिल्ली, न्यूयॉर्क, पॅरिस. हा प्रश्न खूप परीक्षेला विचारलेला आहे. युनिसेफचे मुख्यालय कोठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, न्यूयॉर्क. बघा याचा उद्देश काय काय आहे? यू एन एच्या प्रमुख संस्थांपैकी हे एक आहे. कुठलं मुख्यालय आहे? न्यूयॉर्कचं मुख्यालय. जागतिक स्तरावरील बालसंरक्षण प्रकल्प state of the world children's अहवाल अहवाल याचं मेन उद्दिष्ट आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताने दोन हजार पंचवीसमध्ये बालहक्क संरक्षणासाठी कोणता नवीन डिजिटल उपक्रम सुरू केला? चाइल्डनेट, Balraksha portal, e child track, children's care mission. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालरक्षा पोर्टल. काही महत्त्वाचे पॉईंट तुम्ही लिहून घ्यायचे ह्याच्याबद्दल. हरवले हरवलेली मुले ट्रॅकिंग करण्यासाठी ह्या पोर्टलचा यूज केला जातो. तर तक्रार नोंदणी व तात्काळ पोलीस कनेक्शनसाठी ह्या पोर्टलचा आपण उपयोग केला जातो. महिला व बालविकास मंत्रालय ह्याच्याद्वारे हे पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. सहावा प्रश्न आहे, कोणता दिवस वर्ल्ड चा चिल्ड्रन्स राईट डे म्हणून ओळखला जातो? वीस नोव्हेंबर, एक डिसेंबर, पाच जून, पंधरा ऑगस्ट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वीस नोव्हेंबर. सी आर सी म्हणजेच आपण बघितलं कन्व्हेन्शन ऑन चाइल्ड राईट्स स्वीकृतीचा हा दिवस म्हणून साजरा केला जातो, वर्ल्ड चाइल्ड राईट डे. बालसुरक्षेचे जागतिक मानदंड आहे. भारत एकोणीसशे ब्याण्णवपासून सदस्य आहे त्याचे. भारत त्याचा कधीपासून सदस्य बनला आहे तर एकोणीसशे ब्याण्णवपासून. चला आपण पुढचा प्रश्न बघूया.
आपला सातवा प्रश्न आहे, भारत सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये चाइल्ड बजेटिंग रिपोर्ट कोण प्रसिद्ध करते? वित्त मंत्रालय, नीती आयोग, महिला व बालविकास मंत्रालय, आरोग्य मंत्रालय. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, महिला व बालविकास मंत्रालय. बाल संबंधित खर्चाचे विश्लेषण, पोषण, शिक्षण, आरोग्य यावर निधी. पुढचा पॉईंट काय बघा, केंद्र व राज्य मिळून हा रिपोर्ट तयार करतं. केंद्र आणि राज्य मिळून, हे लक्षात ठेवायचं. कुठल्या मंत्रालयाद्वारे? महिला व बालविकास मंत्रालय. चला आपण पुढचा पॉईंट बघूया. मोस्ट चिल्ड्रन फ्रेंडली स्टेट दोन हजार पंचवीस कोण जिंकले? महाराष्ट्र, केरळ, तमिळनाडू, हरियाणा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, केरळ. बालपोषण, शिक्षण, आरोग्य निर्देशकांत सर्वोच्च. I M R म्हणजे इन्फंट मॉर्टॅलिटी रेट सर्वात कमी आहे. शासकीय सेवा उपलब्धता उत्कृष्ट आहे तिथे, त्यामुळे तो काय जिंकलेला आहे? मोस्ट चाइल्ड फ्रेंडली स्टेट दोन हजार पंचवीस. कोण जिंकलेलं, कुठलं राज्य जिंकलेलं आहे? केरळ. चला आपण पुढचा पॉईंट बघूया. पुढच्या पॉईंटमध्ये इथं काय आहे बघा, आपण ऑक्टोबर महिन्याचे महत्त्वाचे दिवस इथे घेतलेले आहेत. बघा, पहिला दिवस कोणता? एक ऑक्टोबरला काय काय सेलिब्रेट केले, कुठल्या ह्यानं सेलिब्रेट केला जातो? तर जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन. एक ऑक्टोबरलाच आपण आंतरराष्ट्रीय कॉफी दिवस पण सेलिब्रेट करतो. आंतरराष्ट्रीय संगीत दिन पण त्या दिवशी असतो. कधी? एक ऑक्टोबरला. काय काय असतं? ज्येष्ठ नागरिक दिन, कॉफी दिवस, संगीत दिन. दोन ऑक्टोबरला काय असतं बघा, महात्मा गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस. आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण हा हे पॉईंट घेतलेले, कारण तुमची रिव्हिजन होण्यासाठी. प्रत्येक वेळेस आपण ते काढून वाचत बसत नाही ना, तुमची रिव्हिजन ह्या त्या ह्यामधूनच तुमचे ते दिवस लक्षात राहणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तीन ऑक्टोबर जागतिक निवृत्ती दिन. चार ऑक्टोबर जागतिक प्राणी कल्याण दिन. पाच ऑक्टोबर बघा जागतिक शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. सात ऑक्टोबरला जागतिक कापूस दिन. आठ आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक टपाल दिवस. दहा ऑक्टोबर जागतिक मानसिक आरोग्य दिवस. ऑक्टोबर काय आहे? आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. बारा ऑक्टोबर जागतिक दृष्टी दिन. तेरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय आपत्ती कमीकरण दिवस. चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिन. पंधरा October doctor A P J Abdul Kalam जन्मदिवस. पंधरा ऑक्टोबर जागतिक हात धुणे दिवस. चला पुढचे दिवस आपण बघूया.
सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस. सतरा ऑक्टोबर दारिद्र्य निर्मूलन आंतरराष्ट्रीय दिवस. वीस ऑक्टोबर नॅशनल सॉलिडरिटी डे आणि वीस ऑक्टोबर वर्ल्ड ऑस्टिओपोरोसिस डे. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिन. चोवीस ऑक्टोबर संयुक्त राष्ट्र दिवस. चोवीस ऑक्टोबर जागतिक माहिती विकास दिवस. चला पुढचा आपण दिवस बघूया. सत्तावीस ऑक्टोबर काय? भारतीय पायदळ दिवस. एकतीस ऑक्टोबर सरकार एकता दिवस. कशा दि कशाच्या जयंती दिवशी केलं? सरदार पटेल यांच्या जयंती दिवशी हा दिवस साजरा केला जातो, एकतीस ऑक्टोबर. एकतीस ऑक्टोबरला वर्ल्ड सिटीज डे सेलिब्रेट केला जातो. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. काय? भारतातील child helpline one zero nine eight कोण चालवते? चला या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, चाइल्ड इंडिया फाउंडेशन. चला पुढचं काय आहे बघा. चोवीस बाय सेवन आपत्कालीन सेवा मुलांसाठी आहे. हरवलेली किंवा संकटात सापडलेली मुले याद्वारे शोधले जातात. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. युनेस्कोच्या मते दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील मुलांमध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालमजुरी. चला एक बघा, ग्रामीण भागात प्रमाण जास्त आहे कशाचं? बालमजुरीचं. सहा ते चौदा वयोगटातील शाळाबाह्य मुले, म्हणजे सहा ते चौदा वयोगटातली जर तुम्ही बालमजुरी म्हणून काम करायला लागले तर त्याच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. चला पुढचं काय? एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत नियंत्रण उपाय केले आहेत. चला अकरावा प्रश्न आपला बघूया. भारतातील बाल हक्काचे निरीक्षण कोणती संस्था करते? या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक B, N C P C R. बाल हक्कांचे उल्लंघन तपासते कोणती संस्था? National Commission for Protection of Child Rights. राज्यस्तरावर ही समिती नेमलेली आहे स्टेट लेवलला. चला जे जे ॲक्ट आणि P O C O S O act अंमलबजावणीसाठी देखरेख करते ह्याची. बाल हक्काचे निरीक्षण कोणती संस्था करते? ते N C P C R ही संस्था करते. चला आपला बारावा प्रश्न बघूया आपण. काय? भारताने दोन हजार पंचवीसमध्ये बालकांसाठी कोणती प्रमुख आरोग्य मोहीम सुरू केली? मिशन आरोग्य, बाल स्वच्छता अभियान, निरोगी बचपन आणि हेल्थ किड दोन हजार पंचवीस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, निरोगी बचपन. कुपोषण कमी करणे ह्यामागचा ह्या आरोग्य मोहिमेमागचा उद्देश आहे. बालटीकाकरण शंभर टक्के कर करायचा ह्या आरोग्य मोहिमेद्वारे बालटीकाकरण हे करणे आरोग्य महत्त्वाचं आहे, आरोग्यासाठी महत्त्वाचं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात विशेष ओ पी डी असणे पण आवश्यक आहे. कशासाठी? दोन हजार बालकांसाठी योग्य आरोग्य मोहीम सुरू केले. कुठल्या कुठल्या पॉईंट त्यात आले आहेत? कुपोषण कमी करायसाठी बालटीकाकरण शंभर टक्के झालं पाहिजे आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात विशेष ओ पी डी असली पाहिजे. चला पुढचा प्रश्न बघूया. मग आपले प्रश्न चाललेले आता तुमच्यासाठी, तुम्ही ह्याचं उत्तर कमेंटमध्ये मला कमेंट करायचं आहे. भारतातील सर्वात जास्त सौर ऊर्जा उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? ऑप्शन बघा, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात आणि कर्नाटक. ह्याचं उत्तर तुम्ही काय करायचं आहे, कमेंट करायचं आहे. बघू सगळ्यात आधी कोण कमेंट करतंय. अशा प्रकारे आज आपण बारा महत्त्वाचे प्रश्न आणि ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाचे दिवस यावर माहिती बघितलेली आहे. आणि या प्रश्न सर्व प-, प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेलच, जरी बघितला नसेल तर तो पूर्ण बघून घ्या. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजेच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला धन्यवाद.